नमस्कार मित्रांनो.
स्टॉप.
हे काय?
कॉमा में.
नमस्कार मित्रांनो. सो आपल्याला आता आज आहे रविवार आणि जसं की मी बोललो होतो की रविवारी आपल्याला कुठंतरी जायचं आहे. सो आज आपल्याला जायचं आहे ते नंतर सांगेल मी कुठं जायचं आहे, पण आता आपण घरी आता घरून निघायचं आहे आणि आपले जे मित्र कंपनी त्यांना घेऊन आता आपल्याला निघायचं आहे पुढे. म्हणजे अजून टाईम आहे तसं काय माहिती, बाकीच्यांचं की कॉल वगैरे काही नाही. सो आपण बघू आणि निघू मग जरा वेळामध्ये. आणि काय काही नाही, आजचा दिवस कसा आहे काय आहे ते तुम्हाला समजेलच. काय काय मजा येते, काय काय तमाशे होता, काय काय राडे करतो, सगळं तुम्हाला समजेल. सो आपण आता जरा वेळामध्ये निघणार आहे. सो निघाल्यावर मी तुम्हाला सांगतो की कोण कोण आहे आपल्यासोबत, कोण कोण नाही आणि काय काय होणार आहे काय काय नाही, हे सगळं तुम्हाला मी सांगेल. सो आपण आता निघू आणि बघू जरा वेळामध्ये काय काय होतं काय काय नाही. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि मागचे जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिले असतील किंवा नसतील पाहिले तर ते पूर्ण बघा आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला लवकरात लवकर पुढे जायचं आहे आणि आपल्याला लवकर लवकर ग्रो व्हायचं आहे. सो आपण हळूहळू का होईना सुरू तर करू. सो तोपर्यंत स्टे ट्यून, बाकी बघू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया जरा वेळामध्ये. Bye bye. तर आपण आता निघतोय आणि आपल्याला आता जायचं आहे. आता पहिले प्रशांत म्हणून त्यांना भेटू लॅबला जाऊन आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे तिथं येणार आहे. सो आता जाऊ आणि बघू काय काय होतं काय काय नाही. आणि थोडासा मूडचा बी भज आलेला आहे, पण बघू चला काय होतं काय नाही.
नाही बाई, असं नाही बाई.
Hello hello हेलो,
hello, मेरे को भी लो. आता घे.
चलो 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 गोलू चलो मन रे, चलो मन.
ये ये ये. चलो.
हा बघा चोर बघा.
शितले काढ आता, इथं काही टेन्शन नाही.
यो आपण आ गईले.
तुम्हाला
ये वो तेरी माँ की किरकिरी है, देखो इधर.
थांब आता.
थांब रे पुरटा. वाव, what a धबधबा is this. हो केवढं भारी. हे बघा आपले शेट आले आले यांच्यावर लाईन मारणं सुरू होऊन गेला होता.
आपको दिखाते धबधबा. नाही ना, दोन येते, एक मोठा वाला आहे ना. पण त्या मोठ्या साईडला जाऊन नाही देत अगं.
मग छोट्या साईडला चल, मा काहीच म्हणणं नाही आहे, फक्त बॅटरी टिकायला पाहिजे बस. मित्रांनो, तर आपण आलेलो आहे लळिंग येथे आणि तो मोक्कार लेट झालेला आहे. मोक्कार म्हणजे खूपच मोक्कार लेट झालेला आहे आज यायला. यांनी अक्षरशः दाबून टाईम लावलेला आहे. आणि आपण तिथं जे आलो आहे बघा समोर देखो, wow, what a nature, nature is very good. This is झरना.
आणि आपण आलोय आणि इथं बाकी पोरं बिरं मस्त जेवा बिवाला बसले, काही विषय नाही. तर आता आपण जाऊ पुढे, झरने के उधर जाएंगे आणि देखेंगे क्या है क्या नहीं, मिलते हैं. ये काय म्हणता याला काय रे बुरी, तू ना फाउंडेशन लावून आली ना?
हा,
तू फाउंडेशन लावून
फाउंडेशन लावलं मी.
परत घे, परत.
ओ बा.
Return, return, return.
तू ती
असे क्लोजअप पाहिजे ना डायरेक्ट.
इथून उड्या मारताना इथून पासून, इथून पासून घे.
तर आपण आगेले इधर पार कर आलो आहेत आपण इकडं रस्ता पार करून. वा वा.
बॅग.
बॅग उठाव.
तू स्टॉप कर ना, तू पण ये ना मागून लवकर.
नाही मा जाऊ दे, ये रे गोल्या.
नाही ना, स्टॉप कर.
नाही रे, जाऊ दे.
नाही रे.
नाही रे, मा चेहरा कमी राहिला चांगला राहतो.
चला.
चला.
या ओ. ये रे पटकन.
चलो.
चलो.
वाव, नाईस.
चला, आम्हाला खाली.
नाईस.
बाप, आम्ही बाई, आमचं रिस्की काम आहे माझं आणि शीतलचं.
गोल्या तुझा आहे. मग असं म्हणणे.
कसं काय जागा शोधली?
घेतलं मी, आलो का? चाललो मी माझ्या गावात.
जा ये तू आता, तुझा राम राम घ्यावा.
450चा ठेव ना त्याच्यावर पाय, चष्मा काढतो आधी.
हिल्ला याच्यापेक्षा बेकार येणार आहे.
है भाई.
हिल्ला याच्यापेक्षा जबरदस्त आहे.
कळ कळस.
तू धरून धरून चाल ना.
कळसुबाईला जातो म्हणे मी.
अरे आपण
ब्रह्मगिरी म्हणे, ब्रह्मगिरी.
ये चल डायरेक्ट.
ब्रह्मगिरी म्हणे.
चालली.
मागे हा हा, मुस्कडीत आणायला बाहेर.
आ गया मैं.
चालला लवकर.
एवढी फाटत होती माझी.
40 सेकंद. एक गोळ्या लवकर तिच्या माग. टॉप एक चॅम्पियन ती.
मला पण घ्या ना एक.
हे काय?
थोडं मागे व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे, तू पण चाल लवकर तिच्या माग.
असं आहे.
हा, आजा आजा आजा.
ते आणायला पाहतो.
ए चाल का पुढं होय.
बरं का प्रश्न?
हा हा ना रे, चल लवकर उतर.
चला.
आ गया.
यो चलो, जाय प्रशांत भाऊ, तुझा.
ए बाई, इथून बी घ्या ना.
धर, घेतला तू, तू आला हा?
जाय आता.
कर स्टॉप आता.
ओके मित्रांनो, आपण आलेलो आहे मस्त अशा ठिकाणी आणि इथं एक नंबर वातावरण आहे बघा. ऊन आहे, वरून थोडं गरम बी मोक्कर झालेलं आहे, पण मजे बोलते येत आहे. आणि यो देखो, यो देखो, यो देखो, यो परेशान, यो परेशान.
तर आता आपण हे क्रॉस करायचं आहे आपल्याला इथून मस्तपैकी. रुप कुरु कुरु रुप कुरु कुरु रुपा रुपा रुपा. हे देखो, ओ वो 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 what easy, so easy bro. ये बघा बसले इथं पलान आणि इथं आता निघायचं इथून. अभी आगे जाने का है अपने को. मस्तपैकी मजा आएंगे.
खूप कमी पडलं.
असा प्रकारे इथं सगळे जेवायला बसलेले आहे.
इकडे घ्या ना.
आणि हे जेवणाचं हे काय, ही शेवभाजी आहे.
गेंडा बघ काय खातोय. प्रत्येक गोष्टीत लेग पीसचा फील घ्यायचा.
हा परेशान.
चलने दो, चलने दो.
ही काय बोलू हिला, नो शब्दच नाही.
शिरली हर्षा. कुकू कुकुडे कुकुडे. त्याच्यात दे त्यांना थोडं. फॅमिली आली फॅमिली.
आणि या दोन दोन पूजा, एका ताटामध्ये दोन पूजा.
नम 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 नम.
चांगलं आहे बिचारी आले.
आणि आमचं ध्यान
यार, हे यूज नको करशील प्रशांत, तुम्हाला यूज नको करशील.
ध्यान आहे.
का बरं?
ओला झाला पूर्ण घामाने.
हा हा.
थांबा, याच्यात देते तुम्हाला. किती तोंड वाजवत.
ते हँडिकॅप झाली का चाललं?
आता उचकायला पाय तर राहील काय हँडिकॅप झाली तुझा असं. वॉटरफॉल. चिन्मय दादा.
येस ब्रदर, छान नाव आहे पण मस्त आहे झालं.
चिन्मय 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 दादा.
चिन्मय नाव बेस्ट आहे.
आय दादा, दादा, क्लिक कर ना पटकन.
आ तुझं काय आहे? हो बाप, कसं कसं नाचा वर का दोन्ही. आता इथं मी काहीतरी खतरनाक गाणं लावून देईन.
अरे या तुझी भाऊ वाले दिसते नाही टोल केला.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया।
नागा दादा नागा. मेरा मोबाईल लेके हम फिर भी गाने लगाएंगे. ए, आपल्याला हाकलून देते ना बस, एवढी शांतता आहे तिथं.
सारी उम्र मैं जो कर जे बनिया रे हाँ, मारी जिंदगी एक मिनट में झंड हो गई.
तुमसे ना हो पाएगा।
अय चम्मा चम्मा कर तो भी
पाहतो नागेंद्र मोरे पाहतोय बरं का.
नरेंद्र मोदी नाचू राहिला.
हा बाई, इज्जतीत मला.
ओ मेडा आहे पप्पी घेतलेली बरं.
हा नाही यार, म्हणून मग थोडं
हे आपण चांगलं आहे. हे तू घाल का?
बोगस तुम्ही तुमच्या सदर कंट्रोल ठेवा.
मी काही नाही कर, मी काही नाही करते. आ गिंगी गी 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 गिंग गी गी गिंग गी गिंग डंगाळंग मचाळंग डंगाळंग मचाळंग कर मस्त.
<laughs> अय, आता फोटो काढणार हा आले त्यांचा
हाय
येतोय का? चांगला दिसतोय का?
स्वच्छ काय म्हणता याला,
कासवाची डेथ झालेली आहे.
बिचारा कासव, 100 वर्ष 1000 वर्ष जगणारा कासव.
हे बघ ना, नख आहे नख.
हे बघा नख, बघा त्याचे नख.
काय त्याला चला.
आणि तो अशा प्रकारे इथं गचकलेला होता. तर झालंय आपला आता इथं फोटो बिटो लई टाइमपास केलेला आहे.
लय टाइमपास झाला यांना, आता फोटो नाही काढत डायरेक्ट.
आणि हे डबं बेकार हिट झालेलं आहे. एमआयचा मोबाईल आहे म्हणून गरम होतो, बाकी काही विषय नाही. अभी अपन को इधर से निकल के उधर जाने का है, किधर तो भी मालूम नहीं.
जा रहे आपण. उधर उधर उस साईड जाना है. त्या साईडला जायचंय, त्या साईडला पुढे जायचं.
किधर से पुढे जायचंय. तर अभी आता इथून निघू आणि बघू बाकी. प्रशांत मोहनची चप्पल सापडली,
घ्या ना घालायला, घालायला घे ना ती.
पण आपल्याला पाहिजे नाही. तो अभी आगे जाएंगे आपण मस्तपैकी.
भेटन नदीच्या काठीशी.
तुझ्या आईची गो गो
आला का? झालं झालं, बास बास.
कसा आला, कसा आला व्हिडिओ होता?
चीज कौ लाग लीग लाग
मी नाहीये.
लीग लाग लीग लाग.
मी नाही दिसत ना रे. चलो उतरो.
जाऊ दे जाऊ दे, आरसा कर थोडा, कर थोडा तिकडे कर आरसा कर.
खाली घे खाली घे.
आता आडवा आडवा हा.
करतो.
आणि पुढच्या ट्रिप पर्यंत हा व्हिडिओ तर तयार नाही होता आपला.
हा.
येऊ दे रे
परेशान कडे पाहते, परेशान करी.
मला बी, येऊ दे रे.
शेवाय थांब थांब, आरसा इकडे पाय.
इधर देख ये बंदर.
डॅन टडांग दिसतंय का?
हिला घे पूजाला,
आ
डॅन टडांग
मला बी घे रे. फिर से मेरे को भी लेना.
दिसले का? चला हा
चुम्मेश्वरी.
परफॉर्मन्स बस.
कॅमेरा खाली देतोय तुला ही जाडा.
पायथी पायथी.
ओय बंद कर,
काय
चला
करा बंद करा ना. बंद करणार शिकली रे.
हा पाहू राहिला. ऐ.
ओके मित्रांनो, इथं छोटासा इन्सिडंट झालाय आणि आपल्या ज्या मॅडम आहे यांना आलेला सुखद धक्का घामाचा.
स्ट्रॉंग रे.
सुखद धक्का डायरेक्ट.
सुखद धक्का इतका भारी. ओला धक्का आला आहे,
ओहो
आणि
सुखद धक्का.
ओला धक्का.
यांनी जस्ट आणि मॅडमांनी जस्ट वोका वोकी
काढत होते मी थोडासा मस्त आला होता.
हा नाही भारी.
केलेली, एकदम विषय खोल.
ए तन्मय तन्मय आता मस्त आला.
हा हे बघा आम्हाला फटूक कुठं काय फटूक फटूक नाही जान दो फटूक हमको भेज देना.
फटूक फाटूक फाटूक. या बाय बाय तन्मय तन्मय बाय.
ऊ बाप आलाय मस्त. तर अशा प्रकारे फटूक काढून झालेले आहे गोलू आपले.
काढलेच मी पाच.
हे कट होऊ शकतं, गोलूचे बोललेलं कट होईल, टेन्शन नाही.
ए, हे असं आहे बे आपलं.
ये देखो वासम
ऐका ना, ते लोक पण येतात येड.
कॉमा में ए भाई उठ उठ. मला पण तेच करायची.
मला हिंमत नाही होती, मला डायरेक्ट रात्री
ही पाय कुठं बसली नाही.
एक फोटो काढू. नाही रे आता नको.
हा नाही नाही.
टाकता येणार आहे, टाकता येणार हे बघ टाक.
रविवारी करू आपण.
डायरेक्ट गळ्यात घेते टाकून.